एअरस्पेस बंदीमुळे आता बघतो आपण भारत पाकिस्तान हवाई हद्दीत विमानं थांबलेली आहेत. एअरस्पेस बंदीमुळे विमानांची एकाच भागात गर्दी आहे. भारत पाकिस्तान हवाई हद्दीत विमानं थांबलेली आहेत. एअरस्पेस बंदीमुळे विमानांची एकाच भागात गर्दी आहे. भारत पाकिस्तान हवाई <clears throat> airspace बंदीमुळे विमानांची एकाच भागात गर्दी आहे. आपण बघतोय आता महत्वाची बातमी समोर आली आहे. एअरस्पेस बंदीमुळे भारत पाकिस्तान हवाई वाहतूक पूर्णपणे थांबलेली आहे. बघा, आपण हे दृश्य बघतो, हा जो फोटो बघतो त्याच्यावर आपल्याला कळतं की किती ट्रॅफिक जाम झालेला आहे. भारत पाकिस्तानमध्ये युद्ध सुरू झालेलं आहे, त्याचा परिणाम आता हवाई सेवेवर झालेला आहे. हा जो फोटो आहे बघा, बघा हे अफगाणिस्तान, पाकिस्तान, नेपाळ हे, हे सगळे तुम्हाला देश दिसत आहेत. तर भारत आणि पाकिस्तान दरम्यान किती मोठ्या प्रमाणात हवाई वाहतूक म्हणजे Air Traffic जाम झालेला आहे दोन्ही देशादरम्यान,
निर्णय घेण्यात आलेला आहे. अर्थातच भारत पाकिस्तान हवाई हद्दीमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात आपण हवाई ट्रॅफिक पाहिलं. एअरस्पेस बंदीमुळे विमानांची एकाच भागामध्ये प्रचंड गर्दी झाल्याचं
कारण ही विमानं सगळी थांबलेली आहेत. भारत पाकिस्तान हवाई हल्ल्यामुळे ही विमानं थांबलेली आहेत आणि त्याचा हा अगदी समर्पक फोटो समोर आलेला आहे की त्या फोटोवरनं कळू शकतं. हे जे पिवळे तुम्ही बघतायत ही विमानं आहेत सगळी. या विमानं किती एकाच ठिकाणी एकत्र आलेली आहेत भारत पाकिस्तान दरम्यान, एकाच हद्दीत आलेली आहेत. एअरस्पेस बंदीमुळे भारत पाकिस्तान हवाई हद्दीत विमानं थांबलेली आहेत. आपण त्याचे दृश्य बघतोय, त्याचा हा फोटो बघतोय. भारत पाकिस्तान सर्व विमानं आपण बघतो की युद्धजन्य भारत पाकिस्तान दरम्यान जी युद्धजन्य परिस्थिती आहे त्यामुळे आता ही वेगळ्या वळण घेऊन जातात. भारताकडून एअर डिफेन्स सिस्टीम उद्ध्वस्त झालेली आहे. फैसलाबाद एअर डिफेन्स सिस्टीम पूर्णपणे उद्ध्वस्त झालेली आहे. भारताकडून एअर डिफेन्स सिस्टीम उद्ध्वस्त करण्यात आलेली आहे. आपण बघतोय पाकिस्तानला भारतीय सैन्याचं हे सडेतोड प्रत्युत्तर आहे. भारत पीओके मध्ये आता साठ किलोमीटर आत घुसलेला अतिशय महत्वाची बातमी आहे. भारतीय सेनेच्या आता पाक व्याप्त काश्मीरमध्ये म्हणजेच पीओके मध्ये जोरदार कारवाई. जम्मू काश्मीर सीमेवर जोरदार गोळीबार सुरू आहे. पाकिस्तान भारताची जगवार विमानानं एअर पेट्रोलिंग केलेलं आहे. आपण आता भारत पाकिस्तानच्या सीमेत घुसायला सुरुवात केलेली आहे. पाक व्याप्त काश्मीरमध्ये भारतीय सैन्य घुसलेलं आहे. साठ किलो.